जामखेड तालुक्यातील पाडळी फाटा येथील सनराईज इंग्लिश स्कूलमध्ये स्कूलच्या चिमुकल्यांचा आठवडी बाजार आणि खाद्यपदार्थ महोत्सव संपन्न झाला. या चिमुकल्यांच्या या बाजाराला पालक, शिक्षक, ग्रामस्थांसह विद्यार्थ्यांचा खरेदीस मोठा प्रतिसाद दिसून आला. जामखेड तालुक्यातील पाडळी फाटा येथील सनराईज इंग्लिश स्कूलचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर संजय मुरलीधर भोरे यांच्या अध्यक्षतेखाली आणि नान्नजचे केंद्रप्रमुख राम निकम यांच्या आणि प्राचार्य तथा संस्थेच्या सचिव अस्मिता जोगदंड भोरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि संस्थेचे संचालक प्राध्यापक तेजसदादा भोरे आणि सनराईज इंग्लिश स्कूल प्राचार्य अमर भैसडे यांच्या विनंतीवरून सर्व पालक, विद्यार्थी, ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत सनराईज इंग्लिश स्कूलमध्ये चिमुकल्या विद्यार्थ्यांचा आठवडी बाजार आणि खाद्यपदार्थ महोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या बाजारात विद्यार्थ्यांनी आपल्या खाद्यपदार्थांचे स्टॉल्स तसेच सर्व प्रकारच्या भाज्या, फळे, कांदे, बटाटे यासह जीवनावश्यक वस्तूंची दुकानं थाटून आपल्या मालाची विक्री केली. तर उपस्थित सर्वांनी खरेदी करून त्यांना प्रतिसाद दिला. तर या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांच्या कलागुणांना आणि व्यावहारिक ज्ञानवाढीस मदत होते. त्यामुळे अशा अनेक कार्यक्रमांचे आम्ही आयोजन करत असल्याचं संस्थापक अध्यक्ष डॉक्टर संजय भोरे आणि प्राचार्य तथा सचिव अस्मिता भोरे जोगदंड, तेजस भोरे यांनी यावेळी स्पष्ट केले. तर सनराईज स्कूलचे सर्व उपक्रम हे चांगले असतात असे यावेळी उपस्थित नान्नज गटाचे केंद्रप्रमुख राम निकम यांनी सांगितले. तर उपस्थित पालकांनी या उपक्रमाचे कौतुक करत विद्यार्थी बाजारास प्रतिसाद दिला. यावेळी सनराईज स्कूलचे प्रिन्सिपल अमर भैसडे, विभीषण भोरे, सूरज वाघमारे, जयश्री कदम, हर्षा पवार, कुमारी सानिया सय्यद, वैष्णवी तनपुरे, जयश्री सापते, दीपक दहीकर आणि सर्व स्कूल स्टाफ उपस्थित होता.
तो सनराईज इंग्लिश स्कूलमध्ये आज अ, आठवडे बाजार व खाद्यपदार्थ विक्रीचा कार्यक्रम ठेवला अ, ठेवण्यात आला होता. कारण हा उपक्रम खूप अ, चांगला होता. कारण अ, ह्या विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञान कळतं, व्यवहार कसं करायचे, काय करायचे, ह्या हिशोबाने ह्यांनी जो आज कार्यक्रम ठेवला आहे हे खूप अ, चांगल्या प्रकारे ठेवला आहे. ह्या सनराईज इंग्लिश स्कूलमध्ये विद्यार्थ्यांना खूप चांगल्या प्रकारे शिकवलं जातं, शिक्षण बी चांगलं दिलं जातं आणि खूप असे माफक.
पाडळी फाटा की जे जामखेड शहरापासून दहा किलोमीटर दूर आहे, अशा एक ग्रामीण भागामध्ये हे शैक्षणिक शैक्षणिक संकुल डॉक्टर संजय भोरे सरांनी उभारलेलं आहे. या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना जामखेडला दररोज मी या अ, पहिल्या विभागामध्ये गेलो तर ते विद्यार्थी आनंदाने आपला इडली.
या चारही विभागामध्ये मी भेट दिली असता त्या ठिकाणी विद्यार्थी उत्स्फूर्तपणे आपण ज्या विक्रीला आणलेल्या वस्तू आहेत ते विकत होते आणि त्या घेण्यासाठी पालक असतील, ग्रामस्थ असतील, त्याचबरोबर या शाळेतील विद्यार्थी असतील, हे आनंदाने ते घेत होते, विकत होते, खात होते आणि यातून या विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर निश्चित स्वरूपात आनंद दिसत होता. यातून या विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीचं शैक्षणिक वातावरण झालेलं आहे आणि हे वातावरण करण्यासाठी या संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर संजयजी भोरे साहेब यांनी चांगल्या पद्धतीचं विद्यार्थ्यांना, आपल्या संस्थेतील सर्व शिक्षकांना मार्गदर्शन केलेलं आहे आणि अशा पद्धतीचे चांगले उपक्रम इथून पुढे देखील त्यांनी राबवावेत. आजच्या या उपक्रमाला मी सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो आणि थांबतो.
सनराईज शैक्षणिक संकुलामध्ये सनराईज इंग्लिश अ, स्कूलच्या वतीनं आठवडी बाजार अ, हा कार्यक्रम, या कार्यक्रमाचा अ, महोत्सव आज या ठिकाणी साजरा केला जात आहे. या कार्यक्रमाचं म्हणजे अ, वैशिष्ट्य असं की ह्या छोट्या छोट्या चिमुकल्यांना व्यवहार ज्ञान अ, यावं, त्यांना नफा तोटा मुद्दल अ, हे व्यवहाराच्या अ, गणिती क्रिया त्यांना समजाव्यात यासाठी हा आठवडी बाजार भरवला होता. आणि या आठवडी बाजाराच्या माध्यमातून ते अ, याचा आनंदही घेणार आहेत, त्या ख- वस्तू खरेदी विक्री करणार आहेत. त्याच्यामध्ये त्यांना अ, म्हणजे गणिती क्रिया आणि अ, या सगळ्या गोष्टी अ, समजणार आहेत आणि यातून ते अ, शिकणार आहेत. आणि या सर्व ह्या आठवडी बाजाराचा जो व्यवहार आहे यातून याच्यातून त्यांना अ, म्हणजे पुढं अ, भावी आयुष्यामध्ये व्यवहार ज्ञान अ, आताच अ, आतापासूनच अ, समजणार आहे. आणि असेच अ, नेहमीच अ, कार्यक्रम हे सनराईज शैक्षणिक संकुलामध्ये अ, कार्यक्रम म्हणजे कार्यक्रम उपक्रम चालू असतात आणि यापुढे हे असेच उपक्रम अ, सनराईज शैक्षणिक संकुल विद्यार्थ्यांच्या हितासाठी घेत राहील.
आज या ठिकाणी सनराईज शिक्षण संकुलाच्या सनराईज इंग्लिश स्कूलच्या वतीने सर्व शिक्षक, पालक, विद्यार्थ्यांनी आठवडे बाजार आणि खाद्यपदार्थ महोत्सव असा कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केला होता. या कार्यक्रमाचे उद्घाटन आता नान्नज केंद्र विभागाचे केंद्रप्रमुख आणि निकम साहेब यांनी उद्घाटन केलं. आणि उद्घाटन केल्यानंतर ज्या ठिकाणी आपण जे चार हॉलमध्ये जे स्टॉल उभारलेले आहेत तर त्या ठिकाणी आम्ही सर्व त्या ठिकाणी फिरून आलो. तर त्या ठिकाणी विद्यार्थी, चिमुकले पालक, चिमुकले विद्यार्थी पालकाबरोबर त्या ठिकाणी होते. पालक आणि विद्यार्थ्यांच्यावरती एक चांगल्या प्रकारचा उत्साह असं त्या त्यांच्या तोंड दिसत होता आणि त्याच्यातून त्यांना त्यांच्या कलागुणाला वाव मिळावा या उद्देशाने सनराईज इंग्लिश स्कूलमधील प्रिन्सिपल आणि त्यातील सर्व स्टाफ यांनी चांगल्या प्रकारचं उत्कृष्ट प्रकारे नियोजन केलं होतं आणि त्याच्यामुळं विद्यार्थ्यांच्या कलागुणाला वाव मिळून त्यांना व्यावहारिक ज्ञान, सामाजिक आणि क्षेत्रामध्ये वावर करण्यासाठी गणिताचं ज्ञान, सामान्य ज्ञान, संवाद कौशल्य अशा प्रकारचे गुण त्यांच्या उपजतगणाला वाव मिळेल आणि भविष्यामध्ये यशस्वी नागरिक होतील या उद्देशाने अशा प्रकारचं आयोजन त्यांनी केलं होतं. अशा प्रकारचं वेगवेगळे उपक्रम त्यांनी राबवावे त्यासाठी संस्था नेहमी त्यांच्या पाठीशी उभा आहे आणि त्यांना नेहमी सर त्यांना सहकार्य करील. अशा प्रकारच्या मी आजच्या कार्यक्रमाला मी संस्थेच्या वतीने शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
शैक्षणिक संकुलामध्ये आपण खाद्यपदार्थ महोत्सव आयोजित करण्यात आला होता व आठवडी बाजार. यामध्ये विद्यार्थ्यांनी पण अनेक अनेक प्रकारचे स्टॉल लावण्यात आले होते. यामध्ये पालकांकडून पण चांगली अशी खरेदी खरेदी विक्री पण बघायला मिळाली. अशी या या प्रकारे असंच आपण इथून पुढं पण असे विविध प्रकारचे उपक्रम आपल्या शाळेमध्ये साजरे करू आणि इथून पुढं पण विद्यार्थ्यांकडून चांगलं पुढं पण विद्यार्थ्यांच्या कलागुणाला वाव कसा मिळेल याचा आपण सातत्यानं आम्ही प्रयत्न करत राहू. आणि आजच्या या उपक्रमाच्या सर्व उपक्रमाला सर्व विद्यार्थ्यांना, पालकांना व ग्रामस्थांना माझ्या व संस्थेच्या वतीनं सर्वांना शुभेच्छा.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, Jamkhed, N T V news Marathi, Jamkhed, Ahmednagar.